आपल्या हिंदू धर्मातील सहसा सर्व गणेश भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात. आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यातल्या मंगलमूर्ती श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले जातात आणि चंद्रोदयानंतर यथामती स्तोत्र मंत्र सेवा करूनच मगच हा उपवास सोडला जातो. परंतु हीच संकष्टी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा हिला अंगारकी चतुर्थी म्हणून संबोधले जाते. ह्या मागची कथाही तितकीच रंजक आणि रोचक आहे. ती कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. युगात अवंती नगरीत वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी या त्या युगापासूनच मानवसृष्टीसाठी गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले आहेत. ह्या ऋषीकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला, जो सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्त्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं आणि हाच तो दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान त्यानं प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडे मागितले होते. यावर गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका ह्या नावाने ओळखली जाईल आणि ही संकष्टी करणाऱ्या उपासकास एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्याच्यातही वाटले जाऊन त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे ते त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम अकारका सारखा लाल आहेस म्हणून अंगाकर व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृतपान करशील. त्यामुळेच गणेशाच्या ह्या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. म्हणूनच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याचे पुण्य नक्कीच मिळते असे वेदवचन ही दिले गेले आहे.
आज मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी ही ह्या वर्षातल्या पहिल्या अंगारकी योग असल्याने आपल्यालाही काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी अथवा महत्त्वाचे इप्सित कार्य मार्गी लागण्यासाठी इच्छुकांनी अंगारिका उपवास अवश्य करावा. कारण आज ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी कैक सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात आणि त्यामुळे उपवास करणाऱ्यांस त्या पुण्यलहरीचा निश्चितच फायदा होतो. असे अनेक गाणपत्य म्हणजे श्री गणेशाची आयुष्यभर उपासना आराधना करणारे थोर साधक भक्त त्यांच्या स्वानुभावे सांगत आले आहेत. आजच्या दिवशी खालील श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून श्री मंगल चंडिका स्तोत्र पठन करून व श्री गणपती अथर्व शीर्ष शक्य तितके आवर्तने करून उपवास सोडावा. तसेच चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शन करून त्याचा दिवशी सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि शास्त्रानुसार योग्य असते. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देवं कृष्णपक्षे चतुर्थातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. हा मंत्र म्हणून चंद्रदर्शन करायचं आणि उपवास सोडावा. धन्यवाद.